या कावड यात्रेचे संयोजक तुमच्या सगळ्यांचा लाडका आमदार संतोष बांगर याचं अभिनंदन करतो. शंकराने तिसरा डोळा उघडावा तसा लोकांचा महासागर इथं पाहतोय. मराठवाडा ही संतांची भूमी आहे. या मराठवाड्याच्या मातीला मी वंदन करतो आणि संत महंतांना देखील विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यात हे कावड यात्रा आमदार संतोष बांगर यांनी सुरू केली आणि वर्षागणिक हा शिवभक्त भोलेनाथ शंकराचा हा भक्त या ठिकाणी वाढत चाललाय, वाढत चाललाय, वाढत चाललाय. मी सुरुवातीला आलो तिथं तिथं बघितले सगळीकडे माणसंच होती, पण नंतर आणखी माणसं कुठून आली माहीत नाही. सगळीकडे माणसंच माणसं, सगळीकडे शिवभक्त पाहायला मिळाले आणि गर्दीचा महापूर काय असतो तो या ठिकाणी पाहायला मिळाला. खरं म्हणजे पहिली कावड यात्रा भगवान परशुराम यांनी केली आणि भगवान शंकरानं त्यांच्या जटेत धारण केलेली गंगा कावडीतून वाहून नेण्याची परंपरा. खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कावड यात्रेची परंपरा सुरू करणारा हा संतोष बांगर हा तुमचा ढाण्या वाघ आहे, ढाण्या वाघ. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्माची परंपरा आणि महात्म्य सांगणारी ही हिंगोलीतले कावड यात्रा आहे. आणि म्हणून वीस किलोमीटर पायी पायी हे सगळे शिवभक्त, हे भोलेनाथाचे भक्त पायी कावड यात्रेत सहभागी झाले.
वीस किलोमीटर पायी भाई.
खरं म्हणजे तुम्हाला जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत, ते कमीच पडतील, आपले आभार मानावे तेवढे. मी आपल्याला एवढंच सांगतो की गेल्या वेळेस देखील मी आलो होतो, या वेळेस एवढी मोठी गर्दी, मला वाटतं गेल्या वर्षापेक्षा डबल गर्दी झाली आहे संतोष, डबल गर्दी, गर्दीचा महापूर. मगाशी म्हणालो, जिकडे तिकडे इमारतींवर, रस्त्यावर, गच्चीवर, घरांमधून लोक कावड यात्रेचं दर्शन घेताना पाहिलं. आणि म्हणून संतोषला मी ढाण्या वाघ का म्हणालो, कारण बाळासाहेब दिघे साहेबांचे विचार अन्यायाला वाचा फोडा, अन्यायाला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम अन्यायग्रस्ताला करा. कधी कधी तो रागाच्या भरात काहीतरी टोकाचा बोलतो, परंतु तो लोकांसाठी बोलतो, जनतेसाठी बोलतो आणि जनतेला मदत करणारी भावना त्याची असते. टोकाचं बोलतो पण काय करणार, त्याचा स्वभावच रोखटोक आहे. फक्त त्याला मी काही कानमंत्र दिलेले आहेत, तीन चार महिने ते कानमंत्र बरोबर लक्षात ठेवा. आणि खरं म्हणजे ही जनतेची सेवा आहे आणि ही जनतेची सेवा करत असताना या कावड यात्रेत सहभागी झालेल्या प्रत्येकाला ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि खऱ्या अर्थानं या भोलेनाथाचा आशीर्वाद मिळतो. आणि हे कटू सत्य आहे.